थांबा, तुमच्या घरात वारंवार लोक आजारी पडतायत, औषधं घेऊनही समस्या संपत नाहीये. यामागील खरं कारण तुमच्या घराचे वास्तू आणि ग्रहांचे अशुभ संकेत आहेत. घराचा ईशान्य कोपरा देवाचे स्थान आणि शुद्ध ऊर्जेचा स्रोत आहे. या कोपऱ्यात जर टॉयलेट, कचरा किंवा अवजड वस्तू असतील तर घरात गंभीर आणि दीर्घकाळ चालणारे आजार येतात. दक्षिण पूर्व म्हणजे आग्नेय दिशेत पाण्याचे स्रोत, उदाहरणार्थ टाकी किंवा अंडरग्राऊंड टँक असल्यास घरातील महिलांचे आरोग्य बिघडते. तसेच नैऋत्य म्हणजे साऊथवेस्ट दिशेतील अस्थिरता आजारांना आमंत्रण देते. घरातील नळातून पाणी गळणे म्हणजे लीकिंग टॅप्स हे फक्त धनहानी नाही, तर चंद्रग्रहाला कमजोर करते. तुटलेले दिवे किंवा उपकरणे घरात नकारात्मक आणि अस्थिर ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे आजारपण वाढते. वास्तुदोषांमुळे शनी, राहू आणि चंद्र हे ग्रह तुमच्या आरोग्यावर अशुभ प्रभाव टाकतात. चंद्र कमजोर झाल्यास मानसिक तणाव आणि राहूचा प्रभाव गंभीर आजार देतो. या वास्तुदोषांवर वेळीच लक्ष न दिल्यास तुमचे फक्त आरोग्य बिघडत नाही, तर औषधांवर होणाऱ्या खर्चाने तुमच्या घरात मोठी आर्थिक समस्या निर्माण होते. या दोषांकडे वेळीच लक्ष द्या, कारण घराची वास्तू आणि ग्रहांची स्थिती हेच तुमचे खरे आरोग्य ठरवतात. हा महत्त्वाचा वास्तू नियम लगेच तुमच्या कुटुंबाला शेअर करा आणि अधिक रहस्यांसाठी फॉलो करा.